कोणालाही कधीच कमी लेखू नका. कधीही कोणाला कमी समजू नका. एखाद्याचा अपमान करण्याअगोदर 10 वेळा विचार करा. प्रत्येकजण आपल्या कलेमध्ये पारंगत असतोच. आपण जसे झाड लावू तसेच फळ आपल्याला मिळते. म्हणून आपण जर कोणाचा अपमान केला तर आपला अपमान होणार हे नक्की. 2. एकदा एक खूप मोठा बिझनेसमॅन एका गावामध्ये जातो. तो बिझनेसमॅन त्या गावामध्ये एक खूप मोठी कंपनी उभी करणार असतो. 3. पण गावात पोहोचण्या अगोदर एक नदी लागते. त्या व्यापाऱ्याकडे 2 पर्याय असतात. पहिला पर्याय 8 तास लागणारा रस्ता पार करणे किंवा दुसरा पर्याय 30 मिनिटात नदी पार करून त्या गावात पोहोचणे. 4. जेव्हा तो व्यापारी स्वतःचा वेळ वाचवण्यासाठी नदी पार करण्यासाठी एका नावेमध्ये बसतो. ती नाव खूप छोटी असते. त्या नावेमध्ये एक गरीब माणूस नाव चालवण्यासाठी बसलेला असतो. 5. तो उद्योगपती त्या नावेमध्ये जाऊन बसतो. बसल्यानंतर थोड्या वेळाने त्याने त्या नाववाल्याला एक प्रश्न केला, तुला माहीत आहे का तुझ्या नावेमध्ये कोण बसला आहे? तो गरीब माणूस खूप भोळ्या आवाजात म्हणाला, नाही साहेब, मी तुम्हाला ओळखलं नाही. तेव्हा तो बिझनेसमॅन म्हणतो, तू न्यूजपेपर वाचत नाहीस का? रोज पेपरमध्ये माझं नाव येत असते. तेव्हा तो गरीब नाववाला म्हणतो, मला लिहिता वाचता येत नाही. 6. मी खूप लहान असतानाच माझे वडील वारले. तेव्हापासून मी कुटुंबाची सर्व जबाबदारी सांभाळत आहे. त्यामुळे माझी शाळा अपूर्ण राहिली आहे. हे ऐकून तो घमंडी बिझनेसमॅन म्हणतो, तुला लिहिता वाचता येत नाही? अशा जीवनाचा काय उपयोग आहे? 7. हे ऐकून त्या नाववाल्याला खूप वाईट वाटते, पण तो त्याला काहीच म्हणत नाही. थोड्या वेळाने बिझनेसमॅन म्हणतो, ही नदीकडची जमीन आहे, तिथे मी खूप मोठी कंपनी उभी करणार आहे, जिथे मिनरल वॉटरच्या बॉटल तयार होतील. 8. ह्या बिझनेसमॅनचे बोलणे त्या नाववाल्याला समजत नाही. तो पुन्हा विचारतो, काय तयार होणार आहे इथे साहेब? तो बिझनेसमॅन गर्विष्ठ स्वरात म्हणतो, इथे मिनरल पाण्याची बॉटल तयार होणार आहे, ज्या की तुझ्या गावात नाही तर शहरांमध्ये विकल्या जातील. तू कधीतरी गेला असशील ना शहरात? शहरांमध्ये दुकानात ठेवलेल्या बाटल्या तू बघितल्या असशील ना?
9. त्यावर तो गरीब नाववाला म्हणतो, साहेब, मी कधी शहरात गेलो नाही. मी या गावातून कधी बाहेर गेलोच नाही. त्यानंतर तो व्यापारी हसून म्हणतो, तू या गावाबाहेर कधीच बाहेर गेला नाहीस? तू शहर कधीच पाहिलं नाहीस? तो खूप तीव्र क्रूर आवाजात म्हणतो, अशा जीवनाचा काय उपयोग आहे? 10. या बिझनेसमॅनचे बोलणे ऐकून नाववाल्याला खरंच वाटायला लागतं की आपल्या जीवनाचा काही उपयोग नाही. अशा विचारात असताना त्याचे लक्ष नावेपासून दुर्लक्ष होऊन नाव बिघडते, नावेला चीर पडते आणि नावेमध्ये पाणी भरायला सुरुवात होते. नाव बुडायला लागते. त्या ठिकाणी खूप खोल पाणी असते आणि किनारा खूप लांब असतो. 11. नाववाल्याला कळून येते की ह्या नावेचा आता काही उपयोग नाही. त्यामुळे तो स्वतःचा जीव वाचवण्यासाठी पाण्यात उडी मारणारच असतो. तेवढ्यात बिझनेसमॅनला म्हणतो, साहेब, तुम्हाला पोहता येते का? तेव्हा तो खूप घाबरून म्हणतो, तू असे का विचारत आहेस? मला नाही पोहता येत. 13. हे ऐकून नाववाल्याला हसू येते आणि तो त्या बिझनेसमॅनला म्हणतो, साहेब, तुम्हाला पोहतासुद्धा येत नाही? अशा जीवनाचा काय उपयोग आहे? 13. हे नाववाल्याचे बोलणे ऐकून बिझनेसमॅनला त्याची चूक कळून येते. तो नाववाल्याला म्हणतो, तू जे मागशील ते मी तुला देईल, पण तू माझा जीव वाचव. तेव्हा तो नाववाला म्हणतो, मला फक्त पोहता येत नाही तर बुडणाऱ्या लोकांनासुद्धा वाचवता येतं. मला तुम्ही घट्ट पकडा, मी तुम्हाला काही होऊ देणार नाही. नंतर त्या नाववाल्याने स्वतःचा आणि त्या बिझनेसमॅनचा सुद्धा जीव वाचवला. 14. या कथेतून आपल्याला एक मोठी शिकवण मिळते की कधीही कोणाची खिल्ली उडवू नका, कधीही कोणाला कमी समजू नका. सर्वजण आपल्या कलेमध्ये हुशार असतात. विशेषतः गरिबीवर हसू नका.
व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. उद्याला पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.